काटेबाम्हणी शेतशिवारात तीस हजार रुपयांचे ॲल्युमिनियमचे तार चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील महावितरण कार्यालय जांब येथील वरिष्ठ तंत्रज्ञ जितेंद्र क्षीरसागर वय एकेचाळीस वर्षे यांच्याकडे काटेबाम्हणी कार्यक्षेत्र असून ते दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता दरम्यान काटेबाम्हणी शेतशिवारात गेले असताना त्यांना एक सिमेंटचा अंदाजे किंमत पाच हजार रुपयांचा जुना पोल कोणीतरी अज्ञात आरोपीने तोडून नुकसान केल्याचे दिसले आणि चारशे मीटर लांबीचे ॲल्युमिनियमचे तार किंमत तीस हजार रुपयांचे चोरीला गेल्याचे दिसून आले. कोणीतरी अज्ञात आरोपीने सुनामोका पाहून सिमेंटचे जुने पोल तोडून नुकसान केले आणि चारशे मीटर लांबीचे ॲल्युमिनियमचे तार चोरून नेले असे फिर्यादी जितेंद्र क्षीरसागर यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार कासदा हे करीत आहेत.